नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता, स्वागत आहे तुमचं माझ्या KP's Kitchen चॅनलवर. तर मी आज बनवणार आहे कच्ची केळीची भाजी, जी उपवासालाही चालते आणि अगदी कमी इन्ग्रेडियंट्समध्ये बनणारी आणि अतिशय टेस्टी अशी ही केळीची भाजी. तर चला बघूया त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. कच्ची केळी, जिरं, लाल तिखट, लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकता, मीठ, तेल आणि भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट. सर्वात आधी आपल्याला ही कच्ची केळी हिला चांगली आपल्याला सोलून बारीक त्याचे काप करायचे आहेत. तर चला ते करूयात. तर तुम्ही बघू शकता मी केळीचे कसे काप केलेले आहेत. तुम्हाला याप्रमाणे बारीक असे काप करायचे आहेत कच्च्या केळी. कढईमध्ये तेल टाकणार आहे. तेलाचे प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण केळीच्या भाजीला थोडं जास्तच तेल लागतं, नाहीतर ते खाली लागतं केळी. साधारण 4 ते 5 चम्मच असं. तेल गरम झाल्यावर आपल्याला त्यात 1 चम्मच जिरं टाकायचं आहे. बघू शकतात तुम्ही जिरं चांगलं फुललेलं आहे. आता आपल्याला यात कापलेली केळी टाकायची आहे आणि गॅस हा फुल फ्लेमवरच ठेवायचा आहे. केळी टाकल्यावर थोडं मीठ टाकून केळीला फ्राय करायचं आहे चांगलं. आणि 2-3 मिनिटांसाठी त्याला असं झाकून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता तिला अशी छान अशी वाफ आलेली आहे. या स्टेजवर गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि भाजीला परतून घ्यायचं आहे. कमी गॅसवर आपल्याला अजून 2 ते 3 मिनिट वाफ येऊ द्यायची आहे. 2-3 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही. आता आपल्याला यात लाल तिखट, दाण्याचं कूट, दाण्याचं कूट, लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आपण मीठ आधी टाकलेलं होतं म्हणून आता थोडं कमीच टाकायचं आहे. हे चांगलं परतून घ्यायचं. हे परतल्यावर एक अर्धा एक मिनिट अजून वाफ येऊ द्यायची झाकण बंद करून. आता 1 मिनिटानंतर बघू शकतात तिला किती छान अशी वाफ आलेली आहे आणि आपली उपवासाची केळीची भाजी ही तयार झालेली आहे. बघू शकतात तुम्ही, अगदी कमी वेळात अशी ही बनते आणि चवीलाही अतिशय टेस्टी अशी केळीची भाजी आहे. तर केळीची भाजी ही तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.